नमस्कार मंडळी, आज व्लॉग्स शूट करायला खूप उशीर झाला मला. आज ॲक्च्युली नागपंचमी पण आहे. आज शुक्रवार आहे, नागपंचमी आहे आणि त्याचबरोबर आज आहे ना माझी जिवतीची पूजा असते, जी श्रावणात करतो आपण प्रत्येक शुक्रवारी. तर ही पूजा आहे ना, मला असं वाटतं प्रत्येक आईने केलीच पाहिजे आपल्या मुलांसाठी. तर मी ही जवळजवळ आता 2-3 वर्षापासून मी ही पूजा करते आहे. तर मला तरी म्हणजे छान अनुभव आहे या पूजेचा आणि एकदम सोपी पूजा आहे, फार काही करावं लागत नाही. तर फक्त एवढंच आहे की आपल्याला दिवसभर उपवास करावा लागतो आणि छोटीशी पूजा आहे ती मांडावी लागते. तर आता मी पूजा कशा प्रकारे करते वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, जेणेकरून त्याचा कोणाला फायदा होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तर चला मग आता पूजेला सुरुवात करू. तर मंडळी, आता मी पूजेला सुरुवात करते आहे आणि सगळ्यात पहिले काय आहे ना, इकडची आपल्याला जिथे पूजा मांडायची असते ना ती जागा आहे ना स्वच्छ फडक्याने पहिले पुसून घ्यायची, जागा क्लीन करायची. त्यानंतर सगळ्यात पहिले आहे ना तिथं रांगोळी काढून घ्यायची. तर आता चला मी रांगोळी काढून घेते. रांगोळीवरती पण हळदी कुंकू व्हायला विसरायचं नाही आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट जे काही अवेलेबल असेल ते घ्यायचं, ते स्वच्छ पुसून घ्यायचं. आणि अशा प्रकारे मांडून घ्यायचं. त्यानंतर एखादं वस्त्र घ्यायचं आहे आणि तेही त्याच्यावरती मांडून घ्यायचं.
त्यानंतर आहे ना इथं मी थोडे तांदूळ घेतलेत आणि आपल्याला ती प्रतिमा आहे ना तांदळावरती ठेवायची आहे. तांदळावरती थोडंसं हळदी कुंकूही आपल्याला वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली जिवती मातेची जी प्रतिमा आहे ती उभी करायची आहे, त्याला हार घालायचा आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर सगळ्यात पहिले ना आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तर गणपतीची इथे मी पूजा केली आहे, गणपतीला फूल वगैरे वाहिले, हळदी कुंकू वाहिले. त्यानंतर मी आहे ना इथं ओटी पण भरून घेतली आहे देवीची. ही जीवीची ओटी आहे ना, जर शेवटच्या गुरुवारी शुक्रवारी भरलीत ना तरी चालते, काही हरकत नाही, पण मी आज देवीची ओटी भरून घेतली आहे. त्यानंतर मग देवीला आहे ना ह्या लाल फूल लागतं, मग ते कोणतंही असो, गुलाबाचं असो, जास्वंदाचं असो, कोणतं तरी लाल एक गुलाबा किंवा जास्वंदाचं फूल दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर मग मी दीप प्रज्वलित करून दीपची पूजा म्हणजे आपल्या दिव्याची पूजा करून घेतली आहे. त्यानंतर मग इथं मी जो नैवेद्य दाखवायचा असतो, जास्त महत्त्व असतं याला गूळ, त्याच्यानंतर चणे आणि लाह्या मी घेतल्या होत्या थोड्या, कारण त्या दिवशी नागपंचमी होती. तर गूळ आणि चण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि दूध साखरेचाही नैवेद्य मी इथे दाखवून घेतला आहे. त्यानंतर मग अगरबत्ती वगैरे लावून आहे ना मी ओवाळून घेणार आणि अगरबत्ती वगैरे सगळं लावून झाल्यानंतर आपल्याला आहे ना आपला जो काही संकल्प असतो तो बोलायचा असतो आपल्याला या पूजेत. तर ते सगळं मी करून घेते आणि बघू शकता तुम्ही इथं पूजा खूप छान प्रकारे आणि खूप सोपी पूजा आहे, अगदी कोणीही करू शकतं. आणि मला असं वाटतं की प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी किंवा त्यांच्या संरक्षणासाठी ही पूजा आहे ना करायलाच हवी. अगदी 4 शुक्रवार असतात श्रावणातले, 4 शुक्रवार करण्यात काहीच हरकत नाही असं मला वाटतं. त्यानंतर मग इथं मी आहे ना रांगोळी काढून घेते. तर छोटीच अशी सिंपल रांगोळी काढून घ्यायची आहे आणि रांगोळीला पण आहे ना आपल्याला हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आहे. चला तर मग मी हे सगळं करून घेते.
तर मंडळी माझी झाली आहे पूजा करून आता सगळी. तर तुम्हाला पण मी दाखवते कशा प्रकारे पूजा केली आहे. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं अगदी पूजा केल्यानंतर. तर चला दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात पहिले आपल्या घरातल्या देवांची म्हणजे देवाऱ्यातल्या देवांची पूजा अशा प्रकारे केली आहे. त्यानंतर आज नागपंचमीसुद्धा आहे ना, तर इथं माझ्याकडे शिवलिंग होतं, तर शिवलिंगाची पण मी पूजा केली आहे आणि नैवेद्य वगैरे पण दाखवलं आहे. त्यानंतर मग आता इथं आपली जिवतीची पूजा, ती सुंदर अशी रांगोळी काढली आहे, छोटीशी सिंपलशी. ही आहे आपली जिवतीची पूजा.
तर मंडळी चला आता काहीतरी खाऊन घेते. सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, आज उपवास आहे माझा. तर कॉफी वगैरे काहीतरी घेते. आता वाजलेत I think so 11:45 वाजलेत. आता मला खूप उशीर झाला आज.
तर इथे बघा तुम्ही, रियांश आहे ना नैवेद्य मी जो ठेवला आहे देवासमोर तो खातोय. ही खूप फनी मुमेंट आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे इथे. तर रियांशला आहे ना दरवर्षी मी जसं नैवेद्य मांडते ना, दिवसभरात तो पूर्ण तो नैवेद्य आहे ना फस्त करून टाकतो. तर ठीक आहे, छान आहे, तोच त्याच्यासाठीच खाण्यासाठी असतो तो ॲक्च्युली. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, दिवा वगैरे सगळं लावून झालं आहे माझं. त्यानंतर मी रियांशला म्हटलं की जरा पाया वगैरे पडून घे देवाच्या. आणि मला आहे ना त्याचं औक्षण करायचं होतं. तर जिवतीच्या पूजेमध्ये आहे ना आपल्याला आपल्या मुलाचं औक्षण करायचं असतं. जर तो जवळ असताना आपल्या जवळ असेल तर ते आपण करू शकतो. पण काही समजा पोरं परदेशी असतात किंवा लांब राहायला असतात तर असंच आपण देवासमोर औक्षण नुसतंच करू शकतो आपला मुलगा समजून. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. मी पण इथं करून घेते आहे. आणि रियांशला पण ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, तोही खूप आवडीने मला आहे ना साथ देतो, त्यामुळे मलाही खूप बरं वाटतं. आणि औक्षण वगैरे करून झालं, नंतर त्याचे नखरे बघा कसे चालू होते. मी सांगते त्याकडे लक्ष नाही आणि नखरेच चालू होते त्याचे. त्यानंतर माझा पाया वगैरे पडला तो आणि मग मी सगळं आवरून घेतलं, देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेते आता.
तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि आहे ना संध्याकाळसाठी मी नैवेद्य पण इथे रेडी केलेला आहे. तर आता हा नैवेद्य वगैरे मी दाखवून घेते. मँगो शेवयाची खीर बनवली आहे मी.
दाखवू
नैवेद्य वगैरे दाखवून घेते आणि त्यानंतर मग बाकीची माझी कामं. तर मंडळी रिहांसचं औक्षण करून झालं आहे आणि देवाला आहे ना मँगो शेवयाची खीर पण दाखवून झाली आहे. आता व्हिडिओ एंड करायची वेळ आली आहे. तर आम्ही आता व्हिडिओ एंड करतो आहे. आणि कसं ज्योतीचं पूजा करतो ना आपण, तेव्हा आपण आपल्या मुलांना आहे ना औक्षण करायचं असतं आणि मग त्यानंतर मग उपवास वगैरे काही सोडायचा असेल तर तुम्ही सोडू शकता. अशा प्रकारे असतं ज्योतीचं. हाच व्हिडिओ ज्योतीची जी मेन पूजा असते ना, जे पूर्णाचे दिवे वगैरे दाखवायचे असतात, ते डिटेलमध्ये तो व्हिडिओ आहे ना मी लास्ट शुक्रवारी करणार आहे ते सगळी प्रोसेस. तर त्यावेळेस मी तुम्हाला तो व्हिडिओ नक्की शेअर करेन. चला तर मग आता व्हिडिओला एंड करूयात. बाय बाय.
बाय.